नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. मिलिंद बच्चेवार नावाचा माझा एक अतिशय जिवलग मित्र आहे. त्यानं लग्न केलेलं नव्हतं. मी त्याला माझ्या ओळखीच्या एखाद्या तरुणीशी लग्न कर हा उपाय सुचवला. आता तो साठी पलीकडे आहे. त्यानं माझा उपाय विचारात घेतला नाही. त्यापेक्षा त्यानं अविवाहित राहणं पसंत केलं. मित्रांनो, या दिवसात माझी एक मोठी अडचण आहे. त्यामुळे तुम्ही जर एखादा उपाय मला सुचवला तर मी त्या संकटातून कदाचित बाहेर पडेल. मी तुमच्यासमोर दर दिवशी वेगवेगळे राजकीय गुपितं उघड करतो, म्हणून महायुतीचे, विशेषतः भाजपचे नेते माझ्यावर रागावले आहेत, रागावलेले असतात. दर दिवशी ते मला एखाद्या नवविवाहितेला जसं जाच त्रास सहन करावा लागतो, म्हणजे त्या नवविवाहितेची सर्वाधिक वाईट गोष्ट जर कुठली असेल, जर तिचा नवरा बेवडा, सिगारेट पिणारा, गुटखा खाणारा किंवा तंबाखू खाणारा असेल तर. थोडक्यात काय, तर या अशा पद्धतीच्या व्यसनी नवऱ्याच्या बायकोला, नवविवाहितेला दररोज एक बलात्कार सहन करावा लागतो. तर ती नवविवाहिता या अशा व्यसनी नवऱ्याकडून ज्या पद्धतीनं रात्रभर अत्याचार सहन करते आणि सकाळपासून खाष्ट सासूचे टोमणे तिला ऐकावे लागतात, माझी ती तशीच अवस्था आहे. दर दिवशी मला तुमच्यासमोर हे राजकीय गुपितं उघड करतो म्हणून फार त्रास सहन करावा लागतो. त्यासाठी तुम्हाला विनंती करतो, एखादा उपाय सुचवा. सवय झाली आहे, त्यामुळे आज पुन्हा एक या महायुतीचं सिक्रेट तुमच्यासमोर सांगणार आहे, गुपित उघड करणार आहे. समृद्धी महामार्गाविषयी तुम्ही आजपर्यंत खूप काही बघितलं आहे, वाचलं आहे, ऐकलं आहे, मीडियातून ते तुम्हाला कळलं आहे किंवा प्रत्यक्ष देखील तुम्ही त्यावरून प्रवास केलेला असेल किंवा आहे.
तुम्हाला कदाचित हे माहीत नसेल की समृद्धी महामार्ग भिवंडी बायपासपर्यंत पूर्ण झालेला आहे. अगदी थोडीशी डागडुजी सुरू आहे आणि पुढल्या काही दिवसात हा महामार्ग नक्की भिवंडी बायपासपासून सुरू होणार आहे. आता त्या समृद्धी महामार्गाविषयी जे काय मी तुम्हाला सांगणार आहे ते कान देऊन ऐका. हे हा समृद्धी महामार्ग येत सध्याची पंचवार्षिक योजना संपेपर्यंत ते तिघे ठार वेडे ज्यांनी हा समृद्धी महामार्ग उभा केलेला आहे त्यापैकी एक अर्थातच देवेंद्र फडणवीस, दुसरे एकनाथ शिंदे आणि तिसरे या समृद्धी महामार्गाचे बिग बॉस अनिल गायकवाड. या तिघांनी ही पंचवार्षिक योजना संपेपर्यंत हा समृद्धी महामार्ग जागतिक दर्जाचा किंवा ज्या पद्धतीनं चीनमध्ये अशा पद्धतीचे महामार्ग विकसित केल्या गेले आहेत त्या पद्धतीचा भारतातला पहिला महामार्ग म्हणून उभा करण्याचे स्वप्न बघितले आहे आणि हे स्वप्न ते नक्की प्रत्यक्षात उतरवणार आहेत. या महामार्गावर राज्यातले नव्हे, देशातले नव्हे तर जगातले जे जे पर्यटक येतील ते सारे त्या महामार्गावर एक पर्यटन स्थळ म्हणून आनंद उपभोगतील. कारण या महामार्गाची थेट चंद्रपूर गडचिरोलीपर्यंत ज्या पद्धतीनं मांडणी करण्यात येणार आहे ती तोंडात बोटं घालणारी आहे. अतिशय आकर्षक पद्धतीनं हा महामार्ग उभा केला जाणार आहे. थोडक्यात काय, आज हा महामार्ग महामार्ग पुढल्या काही दिवसात फक्त वाहतुकीसाठी खुला केल्या गेलेला असला तरीही त्या महामार्गावर काय उभं केलं जाणार आहे ते देखील नेमकं मला इथे तुम्हाला सांगायचं आहे, जे कदाचित महायुतीच्या नेत्यांना आवडणार नसेल. युरोप, अमेरिका, विशेषतः चीनला देखील लाज वाटावी या पद्धतीनं विविध ठिकाणी दर्जेदार टाउनशिप्स, व्यापारी संकुलं, मॉल्स, पंचतारांकित हॉटेल्स तसेच आसपासच्या शहरांचा विकास आणि महाराष्ट्राच्या विविध संस्कृतीचं मनमोहक दर्शन, मराठी खाद्यसंस्कृती, मराठींचा पराक्रमी इतिहास, प्रेक्षणीय स्थळं, इत्यादी विविधांगी जागतिक दर्जाचा हा महामार्ग हे तिघे, हे कामकिडे, हे ठार वेडे उभे करून मोकळे होणार आहेत. समृद्धी महामार्गाच्या लगत जर तुमची मालमत्ता असेल किंवा आत्तापासून ओळखीने जर या महामार्गाच्या व्यापारी संकुलातून तुम्हाला गुंतवणूक शक्य असेल तर नक्की करून ठेवा. तुमच्या पुढल्या कित्येक पिढ्यांची ती आर्थिक सोय असेल. आता आणखी एक गुपित तुमच्यासमोर उघड करतो आहे. आपण भारतीय बघा कसे विचित्र असतो. म्हणजे हलवा तयार करताना त्यात काजू, बदाम, अंजीर, मनुका असे महागडे ड्रायफ्रूट्स आपण त्यात घालतो, पण जोपर्यंत गाजर स्वस्त होत नाहीत तोपर्यंत जसा आपण हलवा घरी तयार करत नाही, रायगड जिल्ह्यातल्या त्या समस्त शेकापतल्या कार्यकर्त्यांचं आणि नेत्यांचं या अशा भारतीयांच्या सवयीसारखं झालं आहे. म्हणजे जोपर्यंत रवींद्र चव्हाण भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष म्हणून जाहीर केल्या जात नाही तोपर्यंत त्या साऱ्यांना रायगड जिल्ह्यातल्या त्या उरल्या सुरल्या शेकापच्या नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना भारतीय जनता पक्षात प्रवेश करायचा नाही. थोडक्यात काय, तर ज्या दिवशी ज्या क्षणी रवींद्र चव्हाण हे भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष म्हणून जाहीर केल्या जातील त्या दिवशी रायगड जिल्ह्यातली उरली सुरली शेकापा संपलेली असेल. तसंही मित्रांनो, पाटील घराण्यामध्ये, रायगड जिल्ह्यातल्या शेकापच्या पाटील घराण्यांमध्ये वितुष्ट आलं आपापसामध्ये आणि त्यानंतर शेकाप अर्थातच खंगायला लागली, ती सुरुवात झाली. कारण जयंत पाटलांचं सतत पुढे पुढे करणं आणि घरातल्या इतर कुटुंबातल्या सदस्यांचं महत्त्व संपवणं याचा अतिरेक झाला होता, ज्याचा कंटाळा खुद्द पाटील कुटुंबातल्या सदस्यांना आला होता. आणि जयंत पाटलांची अरेरावी मोनोपली त्याला रायगड जिल्ह्यातले एकेकाळी बलाढ्य असलेले हे शेकापचे कार्यकर्ते आणि नेते फार वैतागले होते, कंटाळले होते, ते चांगल्याच्या शोधात होते.
आणि त्या साऱ्यांचं लक्ष नेमकं रवींद्र चव्हाणांकडे गेलं आणि हा माणूस, हा नेता आपल्याला उत्तम प्रकारे सांभाळून घेऊ शकतो, आपलं राजकीय पुनर्वसन तो नक्की चांगल्या प्रकारे करेल ही त्यांची खात्री झाल्यामुळेच ते सारे वेटिंग लिस्टमध्ये उभे आहेत. रायगड जिल्ह्यात किंवा त्या पंचक्रोशीमध्ये आगरी, कोळी आणि माळी हे तिघे, हा तीनही समाज वर्षानुवर्षे अगदी सुरुवातीपासून शेकापाला सहकार्य करणारा होता, शेकापमय होता. म्हणजे रायगड जिल्ह्यातले किंवा त्या पंचक्रोशीतले आगरी, कोळी आणि माळी अगदी ठरवून अमुक एखाद्या नेत्याला पराभूत करतात किंवा निवडूनही आणू शकतात, एवढी त्यांच्यात एकी आहे आणि मोठी ताकद आहे. आणि ही नेमकी ताकद अर्थातच रवींद्र चव्हाण, देवेंद्र फडणवीस आणि चंद्रशेखर बावनकुळे यांनी ओळखली होती. म्हणूनच लोकसभा निवडणुकीच्या आधीपासून त्यांनी रायगड जिल्ह्यातल्या शेकाप कार्यकर्त्यांना आणि नेत्यांना विश्वासात घ्यायला सुरुवात केली होती. अर्थातच पुढले प्रदेशाध्यक्ष, भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आहेत हे तुम्हाला सांगणं म्हणजे चार पाच लग्न उरकलेल्या एखाद्या नटीनं तिच्या नव्यानं होणाऱ्या नवऱ्याला मी व्हर्जिन आहे हे सांगण्यासारखं, एवढं ते आता ओपन सिक्रेट आहे. मित्रांनो, या दिवसामध्ये रायगड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद नेमकं कोणाकडे त्याबाबत त्या तिघांमध्ये स्पर्धा सुरू आहे. नितेश राणे, आदिती तटकरे आणि भरत गोगावले त्या तिघांनाही रायगड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद आपापल्या पक्षाची ताकद वाढवण्यासाठी स्वतःकडे हवं आहे. पण अख्ख्या महायुतीची जर ताकद वाढवायची असेल आणि भारतीय जनता पक्षाला जर तिथे मोठं व्हायचं असेल तर या तिघांनाही बाजूला सारून भाजप श्रेष्ठींनी त्या गणेश नाईकांकडे पालकमंत्रीपदाची जबाबदारी देणं गरजेचं आहे. गणेश नाईक आणि रवींद्र चव्हाण या दोघांची एकत्र ताकद, त्याचा फार मोठा फायदा भारतीय जनता पक्षाला आणि महायुतीला अर्थातच अख्ख्या कोकणात होईल हे नक्की आहे.
मित्रांनो, मला कौतुक खरंच त्या रवींद्र चव्हाणांचं वाटतं. म्हणजे अगदी आत्तापर्यंत विशेषतः ठाणे जिल्ह्यात किंवा रायगड जिल्ह्यामध्ये किंवा अख्ख्या कोकणात भारतीय जनता पक्षाची अवस्था त्या पृथ्वीराज चव्हाणांसारखी होती. म्हणजे आजकाल पृथ्वीराज चव्हाण कसे एकटेच आपल्या खोलीत आकाशाकडे बघत पहुडलेले असतात किंवा रस्त्यांना भिरभिर फिरतात, तीच अवस्था भारतीय जनता पक्षाची खंगलेली होती. पण ज्या पद्धतीनं अख्ख्या कोकणात ठाण्यापासून तर गोव्याच्या बॉर्डरपर्यंत रवींद्र चव्हाण यांनी त्या भारतीय जनता पक्षाला एकत्र आणलं, नवनवीन वेगवेगळे कार्यकर्ते त्यांनी सामील करून घेतले, त्यावर नक्कीच त्यांचं हे काम कौतुकास्पद. लवकरात लवकर त्यांच्याकडे भारतीय जनता पक्षाच्या प्रदेशाध्यक्षपदाची जर सूत्र आली तर भारतीय जनता पक्षाला आणखी सुगीचे दिवस येतील. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.